नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण थर्टी साईजच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहिलं होतं. तर हा आपला आज मोफत शिवण क्लासचा दुसरा दिवस आहे आणि यामध्ये आपण बाही कटिंग पाहणार आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पूर्ण ड्राफ्टिंग पाहिलेलं होतं आणि कटोरी वाढवायची कशी हेही पाहिलं होतं. तर बाही कटिंग आज आपण डिटेलमध्ये पाहूया. तर थर्टी साईज आहे पहा, आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. तर याची बाही आहे चार इंचाची आणि दंडघेर आहे पाच इंच, म्हणजे उंची आहे चार इंच आणि दंडघेर आहे पाच इंच. तर त्यानुसार आपल्याला कटिंग कसं करायचं आहे हे पाहायचं आहे. तर पहा, बाहीची उंची प्लस आपल्याला एक इंच घ्यायचं आहे, तर पाच इंच होतात. हे झालं अस्तरच्या बाहीसाठी. पण साधी बाही असेल म्हणजे साधा ब्लाऊज बिना अस्तरचा असतो त्यासाठी आपल्याला चार प्लस दीड इंच करायचं आहे आणि साडेपाच इंचावरती उंची घ्यायची आहे, कारण इथे आपल्याला एक इंच पट्टी फोल्ड करण्यासाठी लागतं आणि वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन, असं आपल्याला दीड इंच साध्या बाहीमध्ये घ्यायचं आहे. तर या इथे साधी बाही आणि अस्तरची बाही, अस्तरची बाही आणि बिना अस्तरची बाही दोन्ही तुमचं या इथे होऊन जाईल. बाकी सर्व आपण मेजरमेंट्स घेणार आहे ते सर्व सेम राहणार आहे. तर इथे पहा, मी पाच इंचावरती मार्किंग केलं. इथे सुद्धा आपण पाच इंचावरती मार्किंग करून घेऊया. तर आपल्या नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी असतात त्यांना मुंडाघेर जर मोजायचा जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट छातीच्या मापानुसार या इथे बाहीची रुंदी काढायची आहे. म्हणजे आता या इथे पहा तीस चेस्ट आहे म्हणजे छाती, तर त्याचा चौथा भाग केला की किती होतो, साडेसात इंच. तर ब्लाऊजमध्ये जेव्हा तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन घेता त्यावेळेस तुम्हाला छातीचा चौथा भाग वापरायचा आहे. पण तुम्ही जेव्हा ब्लाऊजमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन घेता तेव्हा मात्र आपल्याला छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच करायचा आहे आणि आठ इंचावरती बाहीची रुंदी घ्यायची आहे आणि दीड इंच घेता तेव्हा साडेसात इंच म्हणजे आहे असं आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेता त्यावेळेस मग बाही कमी पडेल म्हणून आपल्याला या इथे अर्धा इंच मिक्स करून आठ इंच घ्यायचं आहे. तर बाही रुंदी कशी काढायची या इथे मी तुम्हाला सांगितलं. तर आपण दीड इंच शिलाई मार्जिन वापरलेलं होतं. तुम्ही जर मागील व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये सर्व मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर पहा, साडेसात इंचावरती मी इथे असा एक पॉईंट दिला. आता एक चौकोन करून घेऊया आपण, म्हणजे ही झाली बाहीची रुंदी.
आता बाही कमी आहे तर किती आपल्याला या इथे डाऊन करायचं आहे पहा. इथे तुम्ही तीन इंचापर्यंत डाऊन करू शकता, म्हणजे ही कॅप हाईट आहे. तर या इथे आपण कॅप हाईट किती घेतली, तीन. तर चार आणि पाचमध्ये तुम्ही कॅप हाईट तीन इंच घ्यायची आहे. आणि पहा आता हे झालं तीस, बत्तीस, चौतीस आणि छत्तीसमध्ये तुम्ही पाच इंचाच्या बाहीला तीन इंच कॅप हाईट वापरली तर चालते, पण अडतीसच्या पुढे सर्व जेव्हा साईज आहेत तेव्हा मात्र तुम्ही पाच इंचाच्या बाहीसाठी साडेतीन इंच कॅप हाईट वापरायची आहे, कारण साईज मोठी असते. त्यासाठी आपल्याला या इथे फक्त साडेतीन इंच कॅप हाईट वापरायची आहे. आणि ह्या ज्या साईज मी दिलेल्या आहेत पहा या, तर साडेतीन इंच कॅप हाईट तुम्ही केव्हा घेऊ शकता, सहाच्या पुढे. सहाच्या पुढे तुम्ही यामध्ये साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे या साईजमध्ये. आणि अडतीसच्या पुढे आपण सा पाचच्या बाहीला सुद्धा साडेतीन इंच कॅप हाईट वापरू शकतो. म्हणजे अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस साईजमध्ये तुम्ही पहा पाचच्या पुढे साडेतीन इंच कॅप हाईट घ्यायची आहे, जेणेकरून बाही एकदम परफेक्ट बसेल. आता आपण इथे तीन इंच कॅप हाईट घेतली. तीन इंचाच्या बाहीचं कटिंग वेगळं असतं, तर मी तीन इंचाच्या बाहीचे दोन तीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर केलेले आहेत, तुम्ही तिथे पाहू शकता. कारण छोट्या साईजमध्ये तीन साईजची म्हणजे तीन जी बाही असते तीन इंचाची, ती बाही शक्यतो जास्त वापरतात पहा. तर तीन इंचाची बाही जर तुम्हाला कटिंग करायची असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आता इथे दीड इंच जे काही शिलाई मार्जिन घेतलेलं आहे ते दीड. आता पहा जर तुमचं दोन इंच शिलाई मार्जिन असतं तर इथे आठ इंच आलं असतं, मग इथे आपण हे दोन इंच असं वापरलं, म्हणजे इथेच तुमचा हा पॉईंट येणार आहे. आणि आता इथून आपण ही लाईन तिरकी ओढून घेऊया. आता या तिरक्या लाईनीचा आपल्याला मध्य करायचं आहे. आता ही जी लाईन आहे पहा याचे चार भाग करायचे असतात. इथून इथपर्यंत जी लाईन आहे त्याचे चार भाग करायचे. तर हा मध्य केल्यानंतर किती भाग झाले आपले, दोन. आता परत या मध्यापासून इकडे हा जो भाग आहे त्याचा मध्य करायचा. किती झाले भाग, एक दोन तीन. आणि इथून हा मध्य केलेला आपण परत इकडच्या भागाचा सुद्धा आपल्याला मध्य करायचा आहे. तर पहा बरोबर चार भाग झाले. म्हणजे तुम्हाला या इथे पहा चार भाग करायला जमत नसतील सर सरळ, तर तुम्ही या इथे या पद्धतीने चार भाग करायचे आहेत.
इथं एक इंच, एक इंच घेतलं, इथे दीड इंच, बाहीची उंची चार प्लस आपण या इथे एक इंच घेतलेला आहे. आता पहा हा जो पहिला पॉईंट आहे इथे अर्धा इंच वरती जायचं, इथून अर्धा इंच वरती जायचं आणि अर्धा इंच खाली. ज्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी आहेत आपल्या, ज्या नवीन नवीन जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी पहा हे सर्व मी पॉईंट डिटेलमध्ये तुम्हाला सांगत आहे. या एक इंचाच्या पॉईंटपासून पहा आपल्याला हा जो मध्य आहे पहिल्यांदा आपण आतील आकार देऊन घेऊया. हा जो मध्य आहे हा अर्धा इंचाचा पहिला पॉईंट, परत हा मध्य, तर हे असं नेऊन जोडायचं. पहा आपोआप आकार तयार होणार आहेत. आणि आता या मध्यापासून हा जो पॉईंट आहे इथे आपण या पद्धतीने नेऊन जोडायचं, तर हा आतला जो आकार आहे पानाचा आपोआप तयार होतो. आणि एक इंच आता हा पाठीमागचा आकार द्यायचा आहे, तर थोडा आपण इथं पाव इंच वरती जायचं, पाव म्हणा किंवा एक पॉईंट असं वरती जायचं आणि या अर्धा इंचाला जोडायचा आणि या पद्धतीने आकार द्यायचा. ही एकदम सोपी ट्रिक आहे. पहा आकार सुद्धा तुम्ही पहा इथे एकदम सुंदर असे आकार येतात, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही आकार द्यायला. अगदी सावकाश असं मी तुम्हाला बाहीचं कटिंग दाखवत आहे, तुम्हाला कुठेही कन्फ्युजन होणार नाही, कुठं काय घ्यायचं काय नाही. तर इथे मी सर्व डिटेलमध्ये तुम्हाला या इथे सर्व समजून सांगितलेलं आहे. तर दंडघेर किती आहे, पाच इंच, तर इथे मी पाच इंच घेतलं आणि याच्या पुढे दीड इंच मी शिलाई मार्जिन घेतलं आणि हे जे आहे ते या पद्धतीने पहा. आता मी या इथे फक्त थोडंसं डाऊन करणार आहे पहा इथे असं या पद्धतीने. आता हे झालं आपलं छातीच्या मापानुसार कटिंग. तुम्हाला मुंडाघेरानुसार सुद्धा बाहीचं कटिंग करायचं आहे, म्हणजे तुमची बाही जर वाटत असेल तुम्हाला माझी बाही एवढं मी प्रयत्न करून सुद्धा कमी पडते, तर तुम्ही मात्र मुंडाघेरानुसार बाहीचं कटिंग करायचं आहे. म्हणजे इथून हा जो पॉईंट आहे तो आपल्याला मुंडाघेराचा टाकायचा आहे. मी मुंडाघेराचे सुद्धा बाही कटिंग दाखवलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन पहा. आणि आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींसाठी मी या इथे छातीच्या मापानुसार या इथं बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तुम्ही कोणत्याही मापानुसार बाहीचं कटिंग करा, तुम्हाला एकदम परफेक्ट असं येणार आहे. तर पहा हे एकदम परफेक्ट असं आपलं ड्राफ्टिंग बाहीचं झालेलं आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर या इथे हा जो पाठीमागचा आकार आहे तो आपल्याला सर्वात पहिल्यांदा कट करायचा असतो.
पहा बाहीचा आकार, कितीही नवीन शिकणाऱ्या मैत्रिणी असू देत आपल्या, पहा हा जो आकार आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे आणि आतील सुद्धा आकार एकदम परफेक्ट असा येणार आहे. आता हा जो आकार आहे पहा या पद्धतीने कट केला आणि इथे तुम्ही हा जो आकार आहे पानाचा किंवा माशासारखा आकार म्हणतात याला, तो कट होऊन काढा निघलेला आहे. या पद्धतीनेच आकार आपला निघला पाहिजे. त्यासाठी तुम्ही पॉईंट टू पॉईंट म्हणजे व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही जर व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला समजेल की पॉईंट टू पॉईंट आपण आकार कसे दिलेले आहेत. आणि ही थर्टी साईजची आपली चार इंचाची बाही तयार झालेली आहे. तर मी याच मापानुसार पहा तीन ब्लाऊज स्टिच केलेले आहेत थर्टी साईजचे, एकदम परफेक्ट असे तयार होतात. तर पहा मी तुम्हाला तो ब्लाऊज दाखवते. तर पहा या इथे हा मी थर्टी साईजचा ब्लाऊज स्टिच केलेला आहे आणि अजून एक मी ब्लाऊज जो आहे तो कट केलेला आहे आणि दोन ब्लाऊज जे आहेत मी ते स्टिच करून दिलेले आहेत. तर या इथे पहा एकदम छान अशी कटोरी आलेली आहे, कटोरीला पप पहा आणि फिनिशिंगसुद्धा या इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान असं आलेलं आहे. पायपिंग पहा आणि ही जी बाही आहे पहा ही चार इंचाचीच बाही आहे. तर तुम्ही या पद्धतीने जर मी सांगितल्याप्रमाणे ब्लाऊज कटिंग केलं किंवा स्टिच केलं तर पहा एकदम परफेक्ट ब्लाऊज जमतं. जेव्हा आपण ब्लाऊज कट करतो तेव्हा आपल्याला परफेक्ट स्टिचिंगसुद्धा करणं गरजेचं आहे. आपण ब्लाऊज शिवतानासुद्धा काही टिप्स फॉलो कराव्या लागतात, तेव्हा जो ब्लाऊज आहे तो आपला परफेक्ट बनतो. तर तुम्ही आपले स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा बघत जा, त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये भरपूर टिप्स आणि ट्रिक्स मिळतील, जेणेकरून तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट बनेल. आणि या इथे पहा हा बाही कटिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.